मुंबईतील 50 वॉर्डामध्ये शिवसेना दुसऱ्या नंबरवर आहे. 90 पैकी 29 जागांवर विजय झालेला आहे. 50 ठिकाणी नंबर 2चा पक्ष ठरलेला आहे. जिंकलेल्या जागांपैकी सर्वाधिक 10 जागा ठाकरेंविरोधातल्या आहेत. तर मुंबई महापालिकेमध्ये निवडणुकीमध्ये शिवसेनेने 90 जागा पदरामध्ये पाडून घेतलेल्या आहेत. मात्र या पक्षाला केवळ 29 जिंकता आल्या. असं असलं तरी हा पक्ष 50 जागांवर दुसऱ्या स्थानी असल्याचं निकालावरून स्पष्ट होत आहे. तर जिंकलेल्या जागांपैकी सर्वाधिक 10 जागा या उद्धव सेनेविरुद्धच्या आहेत. शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशी 44 ठिकाणी लढत झाली आणि या 34 जागी ठाकरेंच्या उमेदवारांना यश आलंय, तर 10 ठिकाणी शिवसेनेनं बाजी मारलेली आहे. यात काही जागांवर अटीतटीची लढत झाली. विशेषतः दादर पश्चिमेकडील प्रभाग क्रमांक 191 मध्ये उद्धव सेनेच्या माजी महापौर आणि माजी आमदार विशाखा राऊत आणि सदा सरवणकर यांची कन्या प्रिया गुरव सरवणकर यांच्यामध्ये केवळ 200 मतांचा फरक असून राऊत यांना मतदारांनी निवडून दिलंय.
Zee 24 Taas.